हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. दह्यामध्ये बटाटा घालून तर पहा, काय कमालीची रेसिपी तयार होते. खरंच एकदा ही रेसिपी केली तर नेहमीच कराल, करायला खूप जास्त सोपी आहे आणि उन्हाळ्यामध्ये तोंडाची चव वाढवणारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर इथे बघा, मी भरपूर लसूण आणि भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला या रेसिपीसाठी लसूण मिरच्या भरपूर लागतात. तर बघा, आता लसूण आणि मिरची आपल्याला असं दरदरीत मिक्सरला वाटून घ्यायचे, अगदी या पद्धतीने. आता हा वाटलेला लसूण आणि मिरची एका वाटीमध्ये मी काढून ठेवली. त्यानंतरनं एक वाटीभर इतपत मी दही घेतलेले. हे दही जास्त आंबट नाही आहे आणि खूप कमी आंबटही नाही आहे. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला बघा एक चमचाभर बेसन पीठ घालायचे अशा पद्धतीने. आता बटाट्याचा वापर कुठे करायचा तुम्ही म्हणाल, यामध्ये तर बेसन पीठ घातलं, दह्यामध्ये बटाटासुद्धा जाणार कुठे आणि कसा, पुढे बघा. तर बघा, इथे मी मिक्सरला हे एकदा फिरवून घेतलं. त्यानंतरनं काय करायचं, कढई गरम करून घ्यायची आहे, त्यामध्ये तेल घालायचं. आता तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण या रेसिपीला खरं तर जास्त तेलाची गरज पडत नाही, त्यामुळे इथे मी एकच चमचा तेलाचा वापर केलेला आहे. त्यानंतरनं तेल गरम झालं की यामध्ये जरा भरपूर बारीक मोहरी घालायची, सोबतच जिरंसुद्धा घालायचं. जिरं मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये जवळपास अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी इतपत हिंग घालायचं. आता हिंगसुद्धा बघा तेलावरती छान असं परतलं गेलंय. आता यात मी मिरची घातलेली आहे, लसूण आणि मिरची संपूर्ण नाही घातली, मी अर्ध्या मिरचीचा वापर केला आहे, म्हणजे आपण जे वाटण वाटलेलं ते अर्धच घातले. त्यानंतरनं कढीपत्ता घातला. आता कढीपत्तासुद्धा तेलावरती छान परतून घेतला आहे बघा. मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचे. यामध्ये आता हळद घालूया, हळदसुद्धा तेलावरती परतवून घेऊया अशा पद्धतीने. आता बघा, जे आपण दही आणि बेसन पीठ वाटून ठेवलं होतं ना, ते घालायचे. आता इथे तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कढी करतोय, पण कढीमध्ये बटाटा का बरं टाकणार आणि कसा? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजेलसुद्धा. आणि खरंच या पद्धतीने एकदा कढीसुद्धा करून पहा आणि पुढची दाखवलेली रेसिपीसुद्धा.
कारण या पद्धतीने जर तुम्ही कढी आणि कढीतला तो बटाटा केला ना तर खरंच सगळ्यांना खूप जास्त आवडेल आणि उन्हाळ्यामध्ये असंही जेवण जात नाही आणि दही खाल्लेलं तर चांगलंच असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा उत्तम आहे आणि हलकं जेवण होतं, त्यामुळे त्राससुद्धा होणार नाही. आता कढी जरा झणझणीत बरी वाटते म्हणून मी मिरच्या जास्त घातल्या आहेत, पण जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मिरची बाधत असेल तर तुम्ही कमी घातलीत तरीसुद्धा चालणार आहे. हे छान असं सर्व एकजीव करून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलं. बघा अगदी अशा पद्धतीने. आता कढी थोडी पातळच करायची, खूप जास्त घट्ट कढी करायची नाही. यामध्ये मी 1 चमचाभर साखरसुद्धा घालून घेतलेली आहे. बघा छान मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे. कढीला अजिबात उकळी येऊन द्यायची नाही, मध्ये मध्ये कंटिन्यू हलवत राहायचं. आपल्याला वाटलं की कढी जरा आता उकळी यायला लागली कढीला, लगेचच गॅस बंद करायचा आहे आपल्याला. इथे बघा उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीने हाताने मॅश करून घ्यायचे. आता ह्या बटाट्याच्या आपल्याला खूप मोठ्या फोडी ठेवायच्या नाहीये, त्याचबरोबर अगदी गाळसुद्धा करायचा नाहीये. त्यामुळे बटाटा आपल्याला हातानेच अशा पद्धतीने फोडून घ्यायचा आहे. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. बघा बटाटा सगळा छान असा कुस्करून घेतला. त्यानंतरनं तडका पॅनमध्ये थोडं तेल घातलं होतं, एक पळीभर तेल असेल, त्यामध्ये जिरं आणि मोहरी घातली. जिरं मोहरी छान तडतडून दिली. त्यानंतरनं यामध्ये हिंग घालायचे आपल्याला. तर बघा हिंगसुद्धा छान फुललं की कढीपत्ताची पानं घालायची आणि पानं छान तडतडली ना की त्यानंतरनं आपल्याला यामध्ये जे आपण मिरची आणि लसूण वाटून ठेवला होता ना, अर्धा कढीसाठी वापरलाय, अर्धा यामध्ये घालायचा. बघा अशा पद्धतीने आता हे सगळं छान असं मिक्स करून घेते. पुन्हा मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे मी परतवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये थोडीशी हळद घालायची, धना पावडर घालायची आणि सोबतच आपल्याला यामध्ये मॅगी मसालासुद्धा घालायचा आहे. तुम्ही मॅगी मसाल्याऐवजी चाट मसालासुद्धा वापरू शकता किंवा पावभाजी मसाला वापरलात तरीसुद्धा ह्या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. आता बघा हे छान परतून झालेलं आहे, हे आपण ह्या बटाट्यावर घालून घेऊया. अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण हे या बॅटरमध्ये घालून घेतलेलं आहे. जो कुस्करून ठेवलेला बटाटा आहे त्यात घालून घेतलं.
आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. खूप जास्त मीठ घालू नका, मीठ थोडं बेतात घालायचे. आता हे सगळं मी छान मिक्स करून घेते. मीठ बेतात घालायचं असं का म्हटले, बटाटे उकडताना सुद्धा मी मीठ घातलं होतं, म्हणजे बटाटा खाताना आतमध्ये आळणी लागत नाही, त्यामुळे मी इथे मीठ थोडं कमीच वापरले. बघा, स्पूनच्या साहाय्याने मी हे छान मॅश करून घेतलं. असं स्पूनच्या साहाय्याने केल्यामुळे काय होतं, हाताची आगाग होत नाही, नाहीतर मिरची आहे बऱ्याच जणांच्या हाताची आग होते आणि आता उन्हाळा आहे तर ती सोसवतसुद्धा नाही, त्यामुळे असं स्पूननेच आपल्याला मॅश करून घ्यायचे. इथे मी जवळपास अर्धी वाटी बेसन पीठ घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. सोबतच अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती छान क्रश करून यामध्ये घालून घेतला. हातावर क्रश केल्यामुळे ओव्याचा सुगंध छान येतो. आणि आपण बटाट्याचा वापर करतोय, बेसन पिठाचा वापर करतोय, तर ओवा आवर्जून घाला, म्हणजे मग आपल्याला बटाटा, बेसन पीठ किंवा हिरवी मिरची बाधणार नाही. बघा, इथे मी आधी मीठ आणि ओवा पिठामध्ये मिक्स करून घेतला. त्यानंतरनं गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हे छान असं पीठ फेटून घ्यायचे. आपण यामध्ये अजिबातच सोड्याचा वापर केला नाहीये, त्यामुळे हे पीठ शक्यतो 4 ते 5 मिनिटं फेटून घेणार आहोत. असं पीठ फेटून घेतल्यामुळे पीठ छान हलकं होतं आणि आपण जे वडे करणार आहोत ते छान होतात. तर बघा, अशा पद्धतीने मी कंटिन्यू फेटत हे जवळपास 4 ते 5 मिनिटं फेटून घेतले. तुम्ही पाहू शकता आधी पिठाचा रंग थोडा डार्क होता, आता थोडा लाईट असा झालेला आहे. पिठाचा रंग असा थोडा डार्कपेक्षा कमी हे झाला म्हणजेच समजून जायचं की आपलं पीठ व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे. पीठ हलकंसुद्धा होतं, त्यावरून सुद्धा आपल्या लक्षात येतं की पीठ छान फेटलं गेलं आहे. किंवा तुमच्या लक्षात येत नसेल तर तुम्ही कमीत कमी 4 मिनिटं तरी हे पीठ फेटून घ्या. आता बघा, बटाट्याच्या बॅटरमध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर ॲड केली. आता आपल्याला याचे वडे करायचे आहेत, तर कोथिंबीर छान मिक्स करून घेते. आता तुम्ही म्हणाल, ताई आता हात आपण यामध्ये घातलाच मग नाही आग होणार का? तर मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं होतं. तेल लावून घेतल्यामुळे हाताची आग थोडी कमी होते. वडे करायचे म्हटले तर आपल्याला या बॅटरमध्ये हात घालावाच लागणार आहे, पण जर सुरुवातीपासून जर तुम्ही यामध्ये हात घातला असता तर आगाग खूप जास्त होईल. तुम्ही इथे ग्लव्सचा सुद्धा वापर करू शकता. बघा, इथे मी अगदी छोटे छोटे अशा पद्धतीचे वडे करून घेणार आहे. खूप मोठे वडे करायचे नाहीयेत, कारण आपल्याला हे कढीमध्ये सोडायचे आहेत.
बघा इथे मी वडे करून घेतेय, तोपर्यंत आपली कढीसुद्धा मध्ये मध्ये हलवत होते. याला हलकीशी एकदा दोनदा उकळी आलेली आहे फक्त. मी गॅस लगेचच बंद केला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. अजून कढीमध्ये आपण मीठ घातलं नाहीये, मीठ कधी घालायचं ते सुद्धा सांगते. तर बघा आता आपण वडेसुद्धा करून घेतले आहेत. इथे संपूर्ण वडे तयार करून घेतले मी आधी, म्हणजे मग तळायला सोपे जातात आणि एकदाच हात आपला खराब होतो. त्यानंतर ना आपले सगळे वडे झाले की हात स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे मग हाताची जास्त आगाग होत नाही. तर बघा एक वडा अशा पद्धतीने मी बॅटरमध्ये टाकला. त्यानंतर काट्या चमच्याच्या साहाय्याने हे वडे मी तळून घेणार आहे. तेल आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवरती तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक एक करून अशा पद्धतीने वडे सोडून घेणार आहेत. हाताने सोडण्यापेक्षा अशा पद्धतीने स्पूनच्या साहाय्यानेच हे वडे आपल्याला तेलात सोडून घ्यायचे आहेत. बघा म्हणजे मग पीठसुद्धा जास्तीचं जात नाही आणि आपल्या बोटांचे ठसेसुद्धा त्यावरती उमटत नाहीत. अशा पद्धतीने मी सगळे वडे तळून घेणार आहे. वडे तळण्याची सुद्धा एक टेक्निक असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे बघा गॅसची फ्लेम मीडियमच आहे. मीडियम फ्लेमवरच हे संपूर्ण वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये जरासुद्धा सोडा वापरला नाही तरीसुद्धा आपले वडे अगदी मस्त होणार आहेत. अजिबात असे दाटल्यासारखे होणार नाही. पीठ आपलं छान हलकं आहे, त्यामुळे अजिबात असा वडा राठ होणार नाही. आणि बेसन पीठ खूप घट्ट करायचं नाही, नाहीतर मग वडा खायला चांगला लागत नाही. तर बघा एक एक करून मी अशा पद्धतीने आता पलटी करून घेते. जवळपास 1 मिनिट झालाय. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. 1 मिनिटानंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आणि हे वडे तळून घ्यायचे. आपला बटाटा आतपर्यंत छान शिजलेलाच आहे, आपल्याला फक्त बेसन पीठ शिजवायचे. तर बघा मस्त असा रंग आलेला आहे वड्यांना आणि पाहू शकता किती छान दिसतात ते. आता हे वडे आपण अशा पद्धतीने काढून घेऊया. बघा आपण यामध्ये सोडा वापरला नाही, त्यामुळे वडे तेलसुद्धा अजिबात पिणार नाही. तर इथे मी अशा पद्धतीने हे वडे काढून घेतले आहेत. कढीमध्ये मीठ कधी घालायचं ते सुद्धा पुढे सांगणार आहे आणि असं का ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे बघा त्याच पद्धतीने मी बाकी राहिलेले शिल्लक वडेसुद्धा तळून घेतले आणि जे आपलं बेसन पीठ थोडंफार राहिलं होतं ना त्याची अशा पद्धतीने छान भजीसुद्धा घालून घेतली. अगदी पातळ पातळ अशी तार टाकली की मग ती खायलासुद्धा छान कुरकुरीत लागते. आमच्याकडे याला चुरासुद्धा म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्या चुऱ्याची चटणीसुद्धा छान होते. मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी ती चटणी अपलोड केलेली आहे, पण त्याला बरेच दिवस झालेत. तुम्ही म्हणत असाल तर परत एकदा अपलोड करेल. कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच म्हणा की ताई वडापावची चटणी करून दाखव, नक्कीच मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेल.
बघा मस्त असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. माझी आजची ही छानशी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी किंवा नातेवाईकांपैकी कोणाला जर कढीवडा आवडत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. बघा मस्त वडे तर झाले आहेत, पण आता कढीमध्ये मीठ कधी टाकायचं आणि नक्की हे वडे खायचे कसे, जर तुम्ही नवीन असाल, कधी कढी वडे खाल्ले नसतील तर संपूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा. बघा आपण जेवण करताना कढी गरम असेल तर खायला मजा येते. आता इथे माझा थोडा टॉर्चचा प्रॉब्लेम होतोय, त्यामुळे टॉर्च ॲटोमॅटिक बंद चालू होत होता, मला समजत नव्हतं काय होतंय. तर असो, बघा कढी खाताना गरमच छान वाटते, जेवताना कढी गरम छान वाटते. त्यामुळे मी काय केलं, आता वडे तळून घ्यायला वेळ लागला, कढी आधीच तयार झाली होती. मीठ जर टाकून आपण नंतरनं कढी गरम केली तर ती लगेच फुटते, त्यामुळे लगेच मीठ घालायचं नाही. आता जेवायला बसायचं आहे ना, तर मग पुन्हा कढी जरा गरम करून घ्यायची, त्यानंतरनं त्यामध्ये मीठ घालायचं गॅसवरनं खाली उतरवल्यानंतरनं. आता चला मी प्लेटसुद्धा तयार करून घेते. बघा ही कढी तुम्ही चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, पण कढी खाण्याची खरी मजा भातासोबत आहे आणि त्याचबरोबर ती नुसती खायलासुद्धा खूप छान लागते. आमच्याकडे भाताबरोबर तर कढी खाल्लीच जाते, पण अशी सेपरेट प्लेटमध्ये सुद्धा खाल्ली जाते, कारण ती स्पूनने खाण्याची जी मजा आहे ना ती खरंच काही औरच आहे. एकदा तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा, जसं मी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने तुम्ही प्लेट करून घ्या. बघा सगळे आवडीने खातील. तर बघा अशा पद्धतीने मी एका प्लेटमध्ये वडे ठेवले आहेत आणि वरतून भरपूर अशी कढी ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता चला भातावर सुद्धा आपण एक वडा ठेवूया आणि यावर सुद्धा कढी टाकून घेऊया. आता खरं तर खाताना मी भातामध्ये भरपूर कढी घेते, पण इथे प्लेटमध्ये खूप सगळीकडे पसरली जाईल त्यामुळे थोडीच घातली आहे. पण भात ज्यावेळेस कढीमध्ये असा पूर्ण बुडालेला असतो ना त्यावेळेस खरंच तो खायला काही वेगळीच मजा येते. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने भात खायला आवडतो का हो? मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि माझी ही कढीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुमचं एक एक लाईक हे आम्हाला खूप प्रोत्साहन देतं. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा पहा आणि येणाऱ्या नवीन रेसिपीजसुद्धा तुम्हाला पाहता येतील. सोबतचं बेल आयकन प्रेस करून घ्या. आधी म्हटल्याप्रमाणे नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि उद्याच्या व्हिडिओची वाट पहा. बाय.